महाराष्ट्रातील सर्वात टॉपचे 5 कबड्डी प्लेयर. मित्रांनो, कबड्डी हा आपल्या महाराष्ट्रातल्या मातीतला खेळ आहे. या खेळामध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या अनेक खेळाडूंनी आपलं नाव मोठं केलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील टॉप 5 कबड्डी प्लेयर पाहणार आहोत. तर आता कोणते आहेत ते प्लेयर, चला पाहूया. नंबर 5, आकाश शिंदे. मित्रांनो, आकाश शिंदे हा महाराष्ट्रातील सर्वात टॉपच्या 5 कबड्डी प्लेयरमध्ये 5व्या नंबरवर आहे. आकाश शिंदे हा एक युवा खेळाडू असून त्याचं वय 23 वर्ष आहे आणि तो नाशिक जिल्ह्याचा आहे. आकाश शिंदे हा भारतीय संघाकडून सुद्धा खेळलेला आहे, त्यामुळे त्याचं नाव आणखीनच मोठं झालेलं आहे आणि आकाश शिंदेने प्रो कबड्डीमध्ये सुद्धा चांगलंच नाव गाजवलं आहे. नंबर 4, रिशांक देवाडिगा. मित्रांनो, रिशांक देवाडिगा हा महाराष्ट्रातील सर्वात टॉपच्या प्लेयरमध्ये चौथ्या नंबरवर आहे. रिशांक देवाडिगाने प्रो कबड्डीमध्ये एक आपली वेगळीच ओळख निर्माण करून चांगलंच नाव गाजवलं आहे. रिशांक देवाडिगा हा मुंबईचा असून त्याचं वय 32 वर्ष आहे. नंबर 3, अजिंक्य पवार. मित्रांनो, अजिंक्य पवार हा महाराष्ट्रातील टॉप 5 कबड्डी प्लेयरमध्ये तिसऱ्या नंबरवर आहे. मित्रांनो, अजिंक्य पवारने प्रो कबड्डीमध्ये चांगला खेळ दाखवून अनेकांचे मन जिंकले आहे आणि अजिंक्य पवार रत्नागिरी जिल्ह्याचा असून त्याचं वय 27 वर्ष आहे. नंबर 2, सिद्धार्थ देसाई. मित्रांनो, सिद्धार्थ देसाई हा महाराष्ट्रातील दुसरा सर्वात टॉपचा कबड्डी प्लेअर आहे. सिद्धार्थ देसाई हा प्रो कबड्डीमधील एक नामांकित प्लेअर आहे. सिद्धार्थ देसाईला बाहुबली देसाई या नावाने देखील ओळखतात. सिद्धार्थ देसाई हा कोल्हापूर जिल्ह्याचा असून त्याचं वय 33 वर्ष आहे. नंबर 1, अस्लम इनामदार. मित्रांनो, अस्लम इनामदार हा महाराष्ट्रातील सर्वात टॉपचा कबड्डी प्लेअर आहे. अस्लम इनामदारला महाराष्ट्राचा कबड्डी किंग म्हणून ओळखलं जातं. अस्लम इनामदार हा ठाणे जिल्ह्याचा असून त्याचं वय 24 वर्ष आहे. तर बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.